नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, बांधकाम कामगारांना फक्त एक रुपयामध्ये तीस गृहोपयोगी वस्तूंचा जो संच आहे यामध्ये तीस भांडी असणार आहेत आणि त्याचबरोबर सुरक्षा किटसुद्धा फक्त एक एका रुपयामध्ये वाटप केला जाणार आहे. आता वाटपसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. जे जे लाभार्थी bandhkam kamgar म्हणून नोंदणी केलेली आहे, ज्यांनी नोंदणी करणार आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची अशी माहिती आहे. आता त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, bandhkam kamgar व मजुरांना कामगार मंत्रालयाकडून मिळणाऱ्या भांडी व सुरक्षा किट उपक्रमाला निवडणुकीच्या आचारसंहितेने ब्रेक लागलेला होता. आता त्यासाठी प्रतीक्षा करणाऱ्यांना करणाऱ्या कामगारांची जी संख्या आहे ती आता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मंत्रिमंडळ स्थापनेनंतर भांडी व सुरक्षा किट वाटप होतील म्हणून मजूर व महिलांचे लक्ष लागलेले आहे. आता आधी लोकसभा व आता विधानसभा अशा दोन आता आचारसंहितांमुळे किट वाटप हे केले गेले नाही आहेत. आता किट घेण्यासाठी कामगारांना आधी ऑफलाईन नोंदणी करणे आवश्यक असल्याची जी शासनातर्फे माहिती देण्यात आली आहे आणि आता त्यांच्या माध्यमातूनच भरपूर असे लाभार्थी आहेत ते ऑनलाईनसुद्धा नोंदणी केलेले आहेत. आता किट आणि संसार उपयोगी भांडी गोडाऊनमध्ये पडलेले आहेत, आता मात्र त्यांच्यापासून वंचित आहेत. आता कामगार मंत्री कोण होतील आणि काय निर्णय घेतील याकडे लक्ष लागलेले आहे. या संदर्भात शांतीलाल वर्मा भंडारपाल कामगार कल्याण विभाग यांची माहिती दिलेली आहे की फक्त संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तेरा हजार ब एक लाख पस्तीस हजार कामगारांनी नोंदणी केलेली आहे झालेली आहे. जवळपास नऊ हजार नऊ लाख भांड्यांचे जे किट वाटप करायचे आहे ते बहुतांश शिबिरात वाटपसुद्धा झालेले आहेत. आता परंतु वाटपाला बंदी आल्याने आदेशाप्रमाणे वाटप होणार आहेत. गैरसोय टाळावी म्हणून सर्वसामान्यांचे जे वाटपासाठी मनुष्यबळ आहे आणि तालुका न्याय वाटप केंद्राची जी मागणी आहे ती वरिष्ठांकडे केलीच गेलेली आहे. ज्या कामगारांना आतापर्यंत भांडी आणि सुरक्षा किट मिळालेले नाही आहेत त्यांना आता मात्र नवीन सरकारच्या माध्यमातून जे नवे कामगार मंत्री होतील त्यांच्या आदेशानुसार हे वाटप सुरू केले जातील अशी माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता जेव्हा या संदर्भात आदेश देईल आदेश येईल किंवा नवीन जे कामगार मंत्री होतील त्यांच्याबद्दलची जी पूर्ण डिटेल्स माहिती आपण या चॅनलच्या वरती स स सर्वप्रथम देणार आहोत. तर अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण बांधकाम कामगारांमधून जर नोंदणी केलेली असेल किंवा जे लाभार्थी bandhkam kamgar म्हणून नोंदणी करणार आहेत त्यामध्ये कोण नोंदणी करू शकतो, फक्त एक एका रुपयामध्ये नोंदणी कोणत्या ठिकाणी करता येणार आहे आणि नोंदणी करण्यासाठी जे कोणते तुम्हाला प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ आपण कशा पद्धतीने घेतला पाहिजे, शिष्यवृत्ती असेल किंवा दवाखान्याचा जो खर्च असेल, सीझर असेल, नॉर्मल डिलिव्हरी असेल, सर्व मुलांच्या शिक्षणाचा जो खर्च असेल, या सर्व योजनांचा लाभ आपल्याला प्रत्यक्षात सर्व फी फ्रीमध्ये घेता येत असल्या क कसल्याही पद्धतीने यामध्ये परतफेडसुद्धा नाही आहे. शंभर टक्के अनुदानावरती हे पैसे दिले जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे नोंदणी ही असेल तर रिन्युअल असेल, जे काही तुमचं सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.